Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर ड्रेनेज टाकीचा स्लॅब खचला, जीवितहानी टळली, इमारतींना गंभीर धोका. सातपूर कॉलनी परिसरातील मौले हॉलजवळील ठिकाणी दिनांक 18 ऑगस्ट रोजी अचानक ड्रेनेज लाईनच्या टाकीचा स्लॅब कोसळला. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून शेजारील 3 मजली इमारतीच्या पायाला तडे गेल्याने इमारतीला गंभीर धोका निर्माण झालाय. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र शेजारील चायनीज दुकानाचे मोठे आर्थिक नुकसान झाले. सुरक्षेच्या दृष्टीने इमारतीतील नागरिकांना तात्काळ बाहेर काढून सुरक्षित स्थळी हलविण्यात आले. नागरिकांच्या म्हणण्यानुसार संबंधित ड्रेनेज टाकीवर बॅनर लावणे तसेच इतर अतिक्रमण झाल्यामुळे स्लॅबवर अतिरिक्त भार येऊन तो कोसळल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. घटनेनंतर महापालिका प्रशासनाला तातडीने माहिती देण्यात आली असून संबंधित विभागाकडून पुढील कारवाई केली जाणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी मधुकर पाटील, सातपूर.
येऊन मोठमोठे खिळे ठोकले होते त्यांनी.
काका बोला, तुम्ही काय सांगू इच्छिता या प्रकारामुळे?
काय सांगणार आहे, होर्डिंगवाल्यांनी आम्हाला त्रास दिला होता. ते मोठमोठे खिळे ठोकून सनी हे गेलं, बोललं तर त्या दिवशी भांडण झालं, त्याच्यामुळे ते पडलं गेलं सर्व. नाही तर चांगलं झालं.
होर्डिंग कोणाचे होते?
ते नाही माहिती,
वाढदिवसवाले कोण नाही का?
ते सांगता नाही ना,
ते सांगता नाही येत.
नाही का?
मंडपवाले होते.
मंडपवाले होते, येऊन सनी ठोकून गेले ते एवढंच.
अच्छा
ज्यावेळेस आम्ही सांगितलं त्यावेळेस त्यांनी
आणि मोठं होर्डिंग होतं, जवळजवळ 25-30 फुटाचं होर्डिंग होतं ते लावलेलं.
अच्छा. तर तुम्हाला याच्यामुळे काही जीवितहानी वगैरे नाही झाली ना?
नाही, काहीच नाही.
तुम्ही राहायला इथंच आहे?
हो, इथेच आहे.
बरं, तुमचं नाव काय आहे काका?
दीपक शिंपी.
दीपक शिंपी. बरं. आणि हे कधीपासून असं जीर्ण झालेलं आहे टाक्या?
ते भरपूर वर्ष झाले ना, 30-40 वर्ष होऊन गेले त्यांना त्या टाक्याला.
30-40 वर्ष झाले का?
हो, 40 वर्षापूर्वीची टाकी.
40 वर्षापूर्वीची. मग याच्यामुळं कोणत्याही घराला इथं काही जीवितहानी वगैरे झालेली नाही?
नाही, आता तर नाही झाली.
बरं
नाही, पण मग पाण्यामुळे धोका निर्माण होऊ शकतो ना इथं.
बरं.
पाण्यामुळे धोका निर्माण होऊ शकतो त्याला. हे पाणी जिरतंय ना त्यात.
पाण्यामुळं. आणि हे सगळं दूषित पाणी आहे ना, हे नगरपालिकेच्या टाकलं?
हो, दूषित पाणी आहे नगरपालिका.
दूषित पाणी आहे तिथं, लहान लहान मुलं आहे आमचे.
अच्छा. मग तुम्ही याच्याविषयी काही नगरपालिकेला काही तक्रार वगैरे केलेली होती का अगोदर?
याच्या पहिले तक्रार केलेलं आहे ना याला,
एक वेळा केलेली होती ना हे टाक्या बुजायच्या म्हणून.
केलेली होती का?
टाक्या बुजव, कारण टाकी खूप कसलेल्या होत्या आतमध्ये पण.
पण मग नगरपालिकेने याच्यावर कुठल्याच प्रकारची ऍक्शन घेतली नाही का?
नाही.
बरं, ठीक आहे, धन्यवाद काका.
ड्रेनेजच्या टाक्या आहेत.
एअर पकडलं, एअर.
काही करते त्या टाक्याच्या एक्सपायर झालेल्या.
दादा, हे कधी आणि किती वाजता झालंय सांगा तुम्ही.
6 वाजेच्या दरम्यान झालेलं होतं.
हां
तिथं होल्डिंग वगैरे लावलेली होती.
हां
होल्डिंग लावलेल्या त्या कारणाने ठोकठाक झाले. त्या कारणाने त्या साईडचं पहिले पडलं. नंतर आम्ही बाहेर आल्यानंतर बघतो तर इकडचं पण पडलेलं होतं सर्व.
हां. म्हणजे तुम्ही सगळेजण घरात होते का?
हो, घरात होतो तर त्या साईडून जोरात आवाज आला.
हां
आम्हाला असं वाटलं पत्र्यावरनं कोणीतरी पडलंय, तर आम्ही सगळे येऊन पाहतो तर हे सगळं खाली गेलेलं होतं.
हां हां हां. आणि याच्यामध्ये काही जीवितहानी वगैरे झाली का?
जीवितहानी वगैरे कोणाचीच काही झालेली नाहीये, पण नुकसान भरपूर झालेलं आहे.
हां
आता घरांचं तुम्ही बघू शकता, खालचे पाया वगैरे सगळे खचत आलेले दिसत आहे.
हां. हो हो.
आणि
आणि हे काय कारणामुळे झालं असं काय सांगू इच्छिता तुम्ही?
या टाक्या खूप जुन्या झालेल्या होत्या आणि त्याच्यातल्या त्याच्यात आम्ही ज्यांना सांगायचो की इथं होल्डिंग वगैरे लावू नका, पण वारंवार ते होल्डिंग वगैरे लावायचे वेगवेगळ्या याचे, आणि एवढं जड असताना ते एका साईडला त्या साईडला पडलं आणि सर्व म्हणजे जीवित हानी होता होता वाचलेली.
हां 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 हां. मग साधारण हे किती वाजता झालं हे?
तरी 5 ते 6 वाजेच्या दरम्यान झालेलं आहे संध्याकाळच्या टायमाला.
संध्याकाळच्या. बरं, हे झाले. या टाक्या बनून किती वर्ष झाले ते दादा?
इथं 40 ते 45 म्हणजे 50च्या पुढेच धरून चला, या 50 वर्षाच्या पुढच्या टाक्या असलेल्या, या बंद असलेल्या टाक्या कोणी त्याच्याकडे लक्ष पण दिलेलं नाही आतापर्यंत.
50 वर्षाच्या पुढे झाले. हां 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 हां. तुमचं नाव काय दादा?
माझं नाव सागर शरद शिंपी आहे, मी इथंच राहणार आहे.
हां. अच्छा, तर म्हणजे तुम्हाला कोणाला काही याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आला?
त्या टाक्यांमुळे तर काही प्रॉब्लेम नाही आला, पण आता हे जे पाणी साचलेलं आहे, आता इथं कोणीतरी नगरपालिकेचं येऊन इथं चेक केलं पाहिजे काय आले इथं.
हां हां हां. आणि हे ड्रेनेजचं पाणी आणि टॉयलेटचं दोघं पाणी आहे का याच्यात?
हा ड्रेनेजचं म्हणजे अख्ख्या पूर्ण कॉलनीचं आता पाणी येऊ राहिलं इथं.
अच्छा. आणि तुम्हाला आता पर्यायी व्यवस्था काय घराच्या बाहेर निघायला?
तिकडनं आहे जायला रस्ता, पण मग आता जे झालेलं आहे आता इथं आमचे लहान लहान मुलं वगैरे त्यांच्याकडे पण कोणी लक्ष दिलं पाहिजे.
हां
आता हे पूर्ण पाणी साचलं गेलेलं आहे, ते काही कोणी नगरसेवकांनी कोणी कॉल करून येऊन बघणी केले, पाहणी केलेली नाही किंवा कोणीच काही पाहणी केलेली नाही.
हां हां हां. अच्छा.
त्यांना कळवलं का पण तुम्ही नगरपालिकेला?
मग येतील ना आता बोलायला. काका, हो
हां.
नगरपालिकेला कळवलं का?
बरं बरं, बोला दादा.
काका, 2 मिनिटं त्यांचं पण घ्या.
हां.
मग.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.